नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मोठा झटका. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठव्या वेतन आयोगासंदर्भात सरकारचा मोठा खुलासा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आता केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारचे 23 जुलै रोजी अर्थसंकल्प जाहीर करण्यात आले. सदर अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजना तसेच नवीन वेतन आयोगासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता कर्मचाऱ्यांकडून वर्तविण्यात येत होती. संसदेमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर प्रश्न विचारले असता केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आलेला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केले असता केंद्र सरकारकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा सरकारचा कोणताही विचार नसल्याचे लेखी उत्तरात देण्यात आलेले आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनची अर्थसंकल्पातील आशा संपलेली आहे. तसेच नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भातील देखील संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला होता. नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात केंद्रीय राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांच्याकडून स्पष्टीकरण देताना नमूद करण्यात आले की सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्याचा केंद्र सरकारचा अद्याप कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले. यामुळे आता अर्थसंकल्पात जुनी पेन्शन आठवा वेतन आयोग समिती स्थापन करणे याबाबत कोणतीही तरतूद नमूद नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग सन 2026मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे आता आठवा वेतन आयोग समिती स्थापन करण्याची केंद्र सरकारची कोणत्याही प्रकारची घाई नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. यामुळे आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगासाठी पुन्हा प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुन्हा भेटू यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.